नमस्कार, मी अनिता कुलकर्णी. ज्ञानेश्वरी हस्तलिखित उपक्रमामध्ये मी सहभागी झाले होते. गुढीपाडव्याला लिह लिहिण्यास सुरुवात केली. आत्ता सहा जानेवारीला माझं लिखा लेखन पूर्ण झालं. तुम्हाला दाखवते पहिला अध्याय. हे सगळे ओळीने सगळेच अध्याय आहेत अर्थातच. आणि शेवटचा अध्याय अठरावा अध्याय. अठरावा अध्याय मोठा आहे जरा, आणि हा पूर्ण झाला आहे, लिखाण पूर्ण झाले. धन्यवाद.